वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. हो, आपण मायेनं आपल्याला ह्या मनुष्य देहामध्ये स्थित केल्यानंतर प्रपंचात आणून तर आपल्याला तिनं ह्या देहामध्ये तीन गुणानं बांधून टाकलेलं आहे, रज तम सत्व. आणि आपण त्या रजतम सत्वाप्रमाणे कर्म करत असतो आणि मग आपला मग सत्वगुण आपल्याला कसा बांधतो, तमोगुण आपल्याला कसा बांधतो आणि रजोगुण आपल्याला कसा बांधतो याची माहिती आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना 14व्या अध्यायामध्ये दिलेली आहे. तर ती माहिती आपण गीताज्ञान प्राप्त करून आपण ती माहिती प्राप्त केली पाहिजे. आणि आपण ह्या त्रिगुणाच्या बाहेर जाऊन म्हणजे निस्त्रय गुण म्हणजे गुणातीत कसं हो याची माहिती देखील त्यांनी त्याच्यात दिलेली आहे. तर मग ही माहिती आपण जमा करायला पाहिजे, जमून घ्यायला पाहिजे, आपल्या हृदयात साठवून घ्यायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. नाही तर मग आपण जर त्रिगुणानं वागून गेलो त्रिगुणाप्रमाणे तर आपली गती ही चांगली होत नाही आणि त्या त्रिगुणासारखीच आपली गती होते. त्रिगुण तर आपल्याला मारायलाच बसलेत. सत्वगुण देखील म्हणजे परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाऊ देत नाही आपल्याला, तमोगुण देखील नाही जाऊ देत आणि रजोगुण देखील नाही जाऊ देत. तर मग आपण बघू की हे सत्वगुण कसा बांधतो आपल्याला, तमोगुण कसा बांधतो, रजोगुण कसा बांधतो. तर सत्वगुण ते म्हणतात तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुखसंघेन बध्नाती ज्ञानसंघेन चानग. तो हा जो सत्वगुण आहे तो ज्ञानाच्या संगतीनं सत्वगुण कशानं बांधतो, सत्वम तत्र सत्व प्रकाशक मनामयम सुखसंग, सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं बांधून टाकतो, आसक्तीनं बांधून टाकतो आणि त्यामुळं आपण परमेश्वरापर्यंत जाऊ शकत नाही. आणि दुसरा जो रजोगुण आहे, रजो रागात्मक आहे, तो आवडरूप आहे आणि तिथं तो माणसाला म्हणजे आसक्ती निर्माण करतो. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव आणि तृष्णा उत्पन्न करतो.
असंग म्हणजे आसक्ती निर्माण करतो. तृष्णा संग समज तन्नी बदनाती कोणते कर्मसेंगेन देणं आणि कर्माच्या आणि आसक्तीच्या संघानं आपल्याला बांधून टाकतो. आणि तमसो ज्ञान जमिधी मोहनम सर्व देईना, आणि जो तमगुण आहे सर्व गुणाला मोहित करून टाकतो आपल्या देहाला. आणि मोहनम सर्व निद्रा आलस्य नाही, प्रमाद आलस्य निद्राभी, प्रमाद करायला लावतो आपल्याला. प्रमाद आलस्य निद्राभी तन्नी बांधण्याती भारत, त्याप्रमाणे तो आपल्याला प्रमादानं बांधून टाकतो. तर असे हे तीन गुण आहेत, आपल्याला कसे बांधतात. आता आपण जर सत्वम रजय तमैती गुणा प्रकृती संभवा निबंधनंती महाभाव देय देईन म्हणून, हे तीन गुण आहेत आणि आपल्याला ह्या तीन गुण आपल्याला ह्या देहामध्ये बांधून टाकतात. आणि रजस्तमश्च भिभुये सत्वम भवती भारत रजसत्वम तमश्चैव तमसत्वम रजस्तथा. तर माणूस कोणीही एका दोन गुण अनुषंगिक असतात आणि एक गुण त्याला म्हणजे प्रधान असतो. जर सत्वप्रधान माणूस असला तरीही रजोगुण आणि तमोगुण त्याजवळ असतोच अनुषंगिक. जो जरी रजोगुण तर म्हणजे मुख्य असला ते जो तरी सत्व आणि तम ते जवळ असतातच. आणि जरी तो म्हणजे रज तम सत रज तमोगुणी असला तरी त्याजवळ रज आणि सत्व हे अनुषंगिक असतातच. रजस्तमाच्या होय. आणि हा जो सत्वगुण कधी कधी त्या दोन्ही गुणाला दाबून वर येतो, कधी रजोगुण येतं तर कधी तमोगुण येतो. आणि सर्व आता बघा का कसा ओळखायचा हे गुण आपल्याला प्राप्त झाले म्हणून, तर ते म्हणतात सर्व द्वारेशी देशमिन प्रकाश उपजायते. सर्व शरीरामध्ये सगळ्या दारातून आपल्याला प्रकाश जर निर्माण झाला आपल्या शरीरात, सर्व द्वारेषु देशमिन प्रकाश उपजायते ज्ञानम यदा तदा विद्यात विरुद्ध सत्वमित, मग तो सत्वगुण उत्पन्न झाला असं समजावं त्यावेळेस. आणि लोभ प्रवृत्तीरारंभ कर्मनामशमास्वा रजस्य जयंते वृद्धे भरतर्षभ. आणि ज्यावेळेस आपल्याला लोभ उत्पन्न होईल, प्रवृत्ती उत्पन्न होईल आणि कर्मात आसक्त राहू आपण, तर त्यावेळेस असं समजावं की आपल्याला रजोगुण उत्पन्न झाला. आणि अप्रकाशो प्रवृत्तीचे प्रमादो मोहमेवचे तमसितानी जयंते विरुद्धे कुरुनंदन. आणि ज्यावेळेस आपल्याला आपल्या शरीरामध्ये तमसितानी जयंते अप्रकाश उत्पन्न होईल, सगळा काळोख उत्पन्न होईल, आपल्या शरीरामध्ये अज्ञान उत्पन्न होईल, प्रवृत्तीचे प्रमाद आपण करायला लागू, अनेक प्रकारचे गुन्हे करायला लागू, प्रमाद मोहाचे तमसीन जायते वृद्धे भरते, त्यावेळेस आपल्या तमोगुण वाढला असं समजावं. तर यदा सत्वे प्रवर्धेतू, आता हे तिन्ही गुण वाढले आणि आपण त्याच्यातमध्ये मृत्यू झाला आपला, तर काय होतंय बघा. तर यदा सत्वे प्रवर्धेतू प्रलयम्याती देवभूत तदोतम विधान लोकान मलान प्रतिपदते. तर तमोगुण वाढला आणि आपला मृत्यू झाला तमोगुणात, हे काय सत्वगुण वाढला आणि सत्वगुणात जर आपला मृत्यू झाला तर लोकान मलान प्रतिपद्यते, म्हणजे चांगल्या लोकाला माणूस जातो, कसं देवता लोकांना जातो. म्हणजे सत्वगुण वाढला आणि त्यात जर तुमचा मृत्यू झाला तर तुम्ही म्हणजे चांगल्या देवतेच्या फळाला जातात. आणि रजसी प्रलयम गातो, आणि रजगुणात तुम्ही जर वारले, रजसी प्रलयम गात्वा कर्मसंगीत जायते तथा प्लमेस्तंशी मूढ योनिषु जायते. आणि रजगुण वाढला आणि त्यात तुम्ही मेले तर ह्या पुन्हा मनुष्य देहामध्ये येतात, मनुष्य देहात नाही तर लक्ष 84मध्ये येतात. आणि तमोगुण वाढला तर मूढ योनीला जातो, म्हणजे पशुपक्षाच्या वाघाच्या असे जे मूढ योनी आहेत त्याच्यामध्ये जात आहे. आणि कर्मण सुकृत शाहू सात्विकम निर्मलम फलम रजस्तसु फलम दुःख मज्ञानम तमस फलम. तर सत्व कर्मण सुकृत शाहू म्हणजे सात्विक गुणाचं सत्व कर्म म्हणजे फळ चांगलं आहे, निर्मलम फलम, आणि रजस्तु फलम दुःख, आणि रजगुणाचं फळ दुःख आहे, आणि तमस अज्ञान आहे, तमोगुणाचं फळ आहे. तर सत्वात संध्यायचे ज्ञान रजसो लोभयवचे, सत्वगुणात ज्ञान होत आहे, रजगुणात तुम्हाला काय होत आहे म्हणजे आसक्ती निर्माण होते, लोभ उत्पन्न होतो. आणि प्रमाद मोह तमसो, प्रमाद मोह म्हणजे अज्ञान तमोगुणात होत आहे, तमसो भवतो ज्ञान मिळते. आणि ऊर्ध्व गच्छन्ती सत्वस्था, सत्वस्थ माणसाची ऊर्ध्वगती होते, मध्य तिष्ठन्ती राजसा, आणि मनुष्य देहात येतो रजोगुणी माणूस. आणि जघन्य गुण होतीस अधो गच्छन्ती तामसा, आणि त्या तामस माणसाची जघन्य गती होत असते. आणि नान्यम गुणे बेकारतारम यदा दुष्टानुपस्थिती गुणे मेचे परमिती मद्भावन शोधी गच्छती. आणि गुण गुणात वर्तत असतात असं जर आपण पाहिलं, असं जाणलं आणि त्या गुणाच्या जर आरी गेलं नाही आपण तर आपली गती चांगली होते. मग काय होते, सो मद्भाव शोधी माझ्या भावाला प्राप्त होतो. आणि गुणा, आणि जो माणूस गुणा नेता न तिथे त्रिंदेही देह संद्वान जन्म होतो जरा दुःख विमुक्तो मृतमष्टुते. आणि जो माणूस हा जो माणूस या गुणाच्या पलीकडे जातो आणि गुणातीत होतो तर तो माणूस म्हणजे काय होतो, माझ्या भावाला प्राप्त होतो. तर हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणला, देवा कैर्लिंगे तीन गुणान नेतान तिथे होते प्रभो किमाचार कथम चेतान तीन गुणांती वर्तते. तर मी ह्या तीन गुणाच्या पलीकडे कसा जाऊ आणि तुमच्या भावाला प्राप्त कसा? तर श्रीकृष्ण महाराजांनी एकाच उत्तर दिलं. ते म्हणले, अर्जुना मामचं उपचारेने भक्ती सेवते सगुणान समती तैतान ब्रह्मभुवाय कल्पते. माझी जो अविचारी भक्ती करेल तो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो आणि माझ्या स्वरूपात लीन होतो. मायबापो, आपल्याला ह्या तीन गुणाच्या आरी जायचं नाही, तीन गुणाच्या बाहेर निघा, गुणातीत व्हा आणि परमेश्वर प्राप्तीला जा, अशी मी विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो की जर तुम्ही ह्या ग्रुपवर नवीन असताल तर तुम्ही या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.